नमस्कार, JK किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बटाटा चकलीची रेसिपी बनवणार आहे. साबुदाणा बटाटा चकलीची रेसिपी बनवणार आहे, जी अशा खुसखुशीत तयार होते. आणि साबुदाण्याचं प्रमाण किती घ्यायचं आहे आणि बटाटासुद्धा किती प्रमाणात घ्यायचा आहे आणि ते जर तुम्ही योग्य प्रमाणात जर घेतलं तर ही चकली जी आहे ती एकदम अशी खुसखुशीत तयार होते आणि तिचं तुटतसुद्धा नाही, तयार करताना ती तुटतसुद्धा नाही आणि खूपच छान अशी ही चकलीची रेसिपी आज आपण बनवणार आहोत. यासाठी तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि आता वेळ न घालवता मी व्हिडिओला सुरुवात करते. त्यासाठी सुरुवातीला साबुदाणा आपल्याला भिजवायचा आहे, तो गरम पाण्यामध्ये मी भिजवणार आहे आणि त्यासाठी 2 वाट्या पाणी यामध्ये टाकणार आहे. 1 वाटी मी यामध्ये टाकलेलं आहे आणि आता ही दुसरी वाटीसुद्धा पाणी यामध्ये टाकणार आहे. म्हणजे हे पाणी जे आहे ते जास्त उकळून देणार आहेत, म्हणजे गरम झाल्यानंतरच यामध्ये साबुदाण्याचा वापर करणार आहे. अशा प्रकारे 2 वाटे मी पाणी यामध्ये टाकलेले आहे आणि पाण्याला उकळी फुटलेली आहे आणि तुम्ही बघू शकता की पाणी अशा प्रकारे गरम झालं की यामध्ये 1 वाटीभर साबुदाणा मी यामध्ये टाकलेला आहे. त्याच वाटीच्या मापाने मी साबुदाणा 1 वाटी टाकला आहे. 2 वाट्या पाणी तर 1 वाटी साबुदाणा मी यामध्ये टाकलेला आहे. हा रात्रभरासाठी संपूर्ण असा झाकून ठेवला आहे, म्हणजे 10 ते 12 तास साबुदाणा छान असा भिजून दिला आहे. आणि त्यानंतर बटाटे जे आहेत ते 2 किलो अशी मी बटाटे यामध्ये घेतलेली आहेत आणि बटाट्याचा आकारसुद्धा थोडासा मोठा आहे. बटाट्यामध्ये पाणी टाकून बटाटा शिजवून घेतला आहे आणि अशा प्रकारे बटाटा जो शिजवायचा आहे तो आपण 80% बटाटा शिजवायचा, बटाट्याचा जास्त गाळ होऊन द्यायचा नाही आहे. अशा प्रकारे बटाटे शिजलेले आहेत तर त्याची मी अशी साल काढून घेते आहे. अशा प्रकारे सर्व बटाट्यांची मी साल काढून घेणार आहे आणि बटाटे गरम आहेत अजून. आणि यामध्येच लगेचच आपण ही बटाटे जे आहेत ते किसणीने किसून घेणार आहेत. साईडला काढून मी एका भांड्यामध्ये ते किसणीने किसून घेणार आहेत. अशा प्रकारे मी किसणी घेतली आहे आणि किसणीमध्ये एक बटाटा हातात धरून तो किसून घेणार आहेत. आणि जर बटाटा जर तुम्हाला किसणीने किसायचा नसेल तर तुम्ही पुरणाच्या चाळणीच्या साहाय्याने सुद्धा बटाटा अशा प्रकारे बारीक करू शकता. आणि बटाटा जर असा किसणीने तुम्ही किसून घेतला तर चकली तुटत नाही आणि एकदम व्यवस्थित अशी चकली तयार होते. चकली अशी मध्ये तुटली जात नाही, म्हणून बटाटा असा किसणीने किसून घ्यायचा आहे. आणि बघू शकता तुम्ही की मी असा सर्व बटाटा अशाच प्रकारे आपण सर्व बटाटा असा किसून घेतला आहे.
आणि साबुदाणा जो आहे तो आपण असा रात्रभर गरम पाण्यामध्ये भिजवल्यामुळं तो छान असा दुप्पट फुललेला आहे. आणि याचं प्रमाण मी वाटीने तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि वाटी जी आहे ती 250 ग्रॅमची वाटी आहे आणि साबुदाणासुद्धा दुप्पट फुलला गेलेला आहे. एवढा साबुदाणा मी यामध्ये वापरणार आहे आणि हे परफेक्ट प्रमाण आहे. याने चकली खूप छान होते आणि कुरकुरीत आणि खुसखुशीतसुद्धा तयार होते. हाताने असं मिक्स करून घेतले आणि यासाठी तुम्हाला हवं ते तुम्ही लाल तिखट किंवा हिरवं तिखट यामध्ये वापरू शकता. मी यामध्ये हिरव्या मिरचीचा वापर केला आहे. जेवढी तुम्हाला तिखट हवं असेल त्या प्रमाणात तुम्ही तिखटाचा वापर करू शकता. हिरवी मिरचीची पेस्ट करून मी यामध्ये टाकलेली आहे आणि तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लाल मिरची पावडरचा सुद्धा वापर यामध्ये करू शकता. अशा प्रकारे एवढी मिरची मी पेस्ट मी यामध्ये टाकलेली आहेत. आणि नंतर यामध्ये चवीनुसार मीठ घातले. मिठाचं सुद्धा प्रमाण तुम्ही यामध्ये तुमच्या पद्धतीने कमी जास्त करू शकता. आणि हे सर्व असं हाताने मिक्स करून घेणार आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही अशा प्रकारे हे मिक्स करून घ्यायचे. अशा प्रकारे हे सर्व मिश्रण हाताने असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि सर्व एकजीव करून घ्यायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सर्व हातानेच असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जो किसून टाकलेला बटाटा आहे तो साबुदाण्यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि चकली बनवण्यासाठी सर्व मिश्रण जे आहे तयार झालं आहे. आणि आता हे चकली बनवण्यासाठी सुरुवात करणार आहे. आणि आता चकलीची जी थाळी आहे ती अशी अशा प्रकारे साच्याला लावून घेतली आणि अशी काटेरी अशी त्यासाठी थाळी निवडलेली आहे. आणि आता हे साच्यामध्ये आपण भरून घेणार आहेत. चकलीचं पीठ जे आहे ते आपण यामध्ये भरून घेणार आहेत. अशा प्रकारे चकलीचं जे पीठ तयार केलं आहे ते सर्व आपण ह्या अशा साच्यामध्ये भरून घेणार आहेत. चमच्याच्या साहाय्याने छान असं भरून घेतलं आहे आणि साचा जो आहे तो अशा प्रकारे बंद करून घेणार आहेत. आणि एका प्लॅस्टिकच्या कागदावर ही चकली काढून घेणार आहेत.
आणि तुम्ही बघू शकता की चकली तयार करताना अजिबात तुटत नाहीये. आणि शेवटचा जो वेढा आहे तो अशा प्रकारे प्रेस करून घ्यायचा आहे, जेणेकरून तळताना चकली सुटत नाही, त्यामुळे आपण अशा प्रकारे प्रेस करून घ्यायचं आहे. आणि छान अशा हे चकलीचे वेढे तुम्ही अजूनसुद्धा यामध्ये वाढवू शकता. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यापेक्षासुद्धा जास्त वेढे करू शकता चकलीचे. अशा प्रकारे ही चकली मी तयार करून घेतली आहेत आणि बघू शकता की किती छान असा कलरसुद्धा चकलीला आलेला आहे. आणि ह्याच पद्धतीने सर्व चकल्या आपण तयार करून घ्यायच्या आहेत. परफेक्ट अशा सर्व चकल्या मी तयार करून घेणार आहेत आणि छानच अशा परफेक्ट अशा ह्या चकल्या तयार करून घेतल्या आहेत. अशा प्रकारे काही मी चकल्या तयार करून घेतल्या आहेत आणि कलरसुद्धा खूप सुरेख आलेला आहे आणि कुठेही चकली ही तुटलेली नाही आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशी ही चकलीची आज आपण रेसिपी बनवलेली आहे. आणि अशा सर्व चकल्या मी तयार करून घेतल्या आहे. अशा सर्व चकल्या मी तयार करून घेतल्या आणि या उन्हामध्ये 2 ते 3 दिवस चांगल्या अशा सुकून द्यायच्या आहेत आणि उन्हामध्ये अशा कडक सुकून द्यायच्या आहेत. आणि सुकल्यानंतर अशा या चकली तयार झाली आणि चकलीला कलरसुद्धा किती सुरेख आला आहे तुम्ही बघू शकता. चकली तेलात तळून दाखवणार आहे की ती कशी दुप्पट फुलली जाते, यासाठी मी ही तेल गरम करायला ठेवलं आहे आणि तेलामध्ये ही चकली तुम्हाला तळून दाखवते आहे की कशी दुप्पट अशी फुलणारी ही चकलीची रेसिपी परफेक्ट प्रमाण वापरून आज आपण ही चकलीची रेसिपी बनवली आहे. आणि दुसरी बॅचसुद्धा मी तुम्हाला तळून दाखवली आहे की किती छान अशी दुप्पट अशा ह्या चकल्या फुलल्या गेलेल्या आहेत. अशा प्रकारे आज आपण चकलीची ही रेसिपी बनवली आहे आणि तुम्ही नक्की अशाच प्रकारे ट्राय करून बघा. आणि ह्या सर्व चकल्या मी काही चकल्या तळून घेतलेल्या आहेत आणि साबुदाणा बटाटा चकली दुप्पट आणि तिप्पट फुलणारी ही चकलीची रेसिपी तयार झालेली आहे. आणि चकलीने तेलसुद्धा अजिबात पिलेलं नाही आहेत. आणि नक्की जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की तुम्ही बनवून बघा. आणि ही सर्व चकली एका डिशमध्ये मी अशा प्रकारे काढून घेतली आणि ती कशी खुसखुशीत झाली आहे हिचा तुम्ही आवाज ऐकू शकता. अशा प्रकारे आज आपण चकलीची रेसिपी बनवली आहे. मस्त खा, स्वस्त राहा.